नमस्कार. N G O Management या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत. मी Advocate Vilas Kharat, advocate and N G O legal consultant. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण एका विशिष्ट विषयावर मी मार्गदर्शन करणार आहे. आजच्या व्हिडिओचा विषय असा आहे की संस्था नोंदणीबाबतची महत्त्वाची कागदपत्र काय आहे, म्हणजे त्याला आपण अभिलेख म्हणतो, आणि ही अभिलेख आपण कुठून मिळवायची त्याबाबत आज सविस्तर माहिती आजच्या या व्हिडिओमधून मी घेणार आहे. या व्हिडिओ मागचा विषय असा आहे की मला बऱ्याच माझे जे व्हिडिओ बघणारे आहेत त्यांच्याकडून नेहमी प्रश्न केला जातो की आम्ही संस्थेची काय कागदपत्र काढली पाहिजे आणि ती कागदपत्र आम्ही कुठून कुठून काढावी आणि त्याची पद्धत काय आहे. म्हणून मग आजच्या या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर माहिती घेणार आहे. मित्रांनो, संस्था नोंदणीबाबतची महत्त्वाची कागदपत्र, अभिलेख ज्याला आपण म्हणतो, ती आहे संस्था नोंदणीची जी प्रमाणपत्र आपल्याला मिळाली आहे, तर ती प्रमाणपत्र आधी तुम्ही बघा की त्या त्या प्रमाणपत्रामध्ये तुम्हाला कोणत्या कॅटेगरीचा नंबर मिळालेला आहे, म्हणजे तो त्याच्यावरती संस्था संस्थेचं नाव काय आहे, त्याचा नंबर काय आहे, ही प्राथमिक माहिती तुम्हाला आहे. मग त्याच्यानंतर तुम्ही काय माहिती काढली पाहिजे की त्या संस्थेचं नाव लिहा, त्या संस्थेचा तुम्ही नोंदणी क्रमांक लिहा, ज्याला पी टी आर नंबर आपण म्हणतो, आणि त्याच्यामध्ये तुम्ही संस्था नोंदणी अर्ज अशी मागणी करा आणि त्याच्यानंतर घटना नियमावली अशी मागणी करा आणि त्याच्यानंतर तिसरा जो आहे तो आहे परिशिष्ट एक, ह्या परिशिष्ट एकची मागणी करा परि आणि त्याच्यानंतर परिशिष्ट दहा याची मागणी करा. म्हणजे तुम्हाला चार गोष्टी मिळाल्या. काय, संस्था नोंदणी अर्ज तुमचा जो असेल आणि त्याच्यानंतर घटना नियमावलीची आपण मागणी केली आहे आणि नंतर परिशिष्ट एकची आपण मागणी केली आहे, परिशिष्ट दहा. परिशिष्ट एकची मागणी केल्यानंतर जर परिशिष्ट एक तुम्हाला मिळालं, जर ते तुम्ही वाचलं तर तुमचं लक्षात येईल की या परिशिष्ट एक मध्ये ज्या नोंदी आहेत तर त्या नोंदी कशा प्रकारच्या आहेत मित्रांनो, की आज आजच्या तारखेपर्यंत ह्या संस्थेसंबंधी जे काही बदल अर्ज दाखल झाले असतील तर ते बदल अर्ज मंजूर झाले असतील तरीसुद्धा नोंद येते, नामंजूर झाले असतील तरीसुद्धा नोंद येते. म्हणजे म्हणजे जर विश्वस्तांनी एका दुसऱ्या विश्वस्तांनी काही बदल अर्ज दाखल केले असतील, दुसऱ्या लोकांना माहीत नसतील तरीसुद्धा सर्व अद्ययावत नोंदी त्याच्यावर येतात. म्हणून परिशिष्ट एक हा काढणं गरजेचं आहे. आणि त्याच्यानंतर शेवटचा जो सांगितलं परिशिष्ट दहा, हा हा जो परिशिष्ट दहा हा कशा संबंधी आहे की संस्थेची आत्तापर्यंतची दाखल केलेली लेखापरी लेखापरीक्षण अहवाल, ज्याला ऑडिट रिपोर्ट आपण म्हणतो, ती सर्व त्याच्यामध्ये नोंदी दिलेल्या असतात. म्हणजे त्याच्यावरून आपल्याला समजतं की आपल्या या संस्थेची लेखापरीक्षण अहवाल आजच्या तारखेपर्यंत कोणत्या वर्षापर्यंत दाखल केलेले आहे. मग ज्या वर्षापर्यंत दाखल केलं आहे तिथून पुढे आपल्याला तो एक ऑडिट रिपोर्ट आपण बेस घेऊन पुढचे ऑडिट रिपोर्ट आपण तयार करून दाखल करू शकतो. ही महत्त्वाची माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये मित्रांनो मला देणं गरजेचं होतं, म्हणून मी याच्यामध्ये दिलं आहे. आता संस्था नोंदणी तुमची एफमध्ये असेल तर घटना नियमावली मागा आणि तुमची जी एन जी ओ ट्रस्ट असेल ती जर trust by way of trust deed असेल तर तुम्ही तिथं ट्रस्ट डीड म्हणून मेन्शन करा. आणि एखादं मंदिर जर असेल तर मंदिराचा सुस्पष्ट उल्लेख नोंदणी अर्जानंतर योजना आहे का ते बघा. योजना जर असेल तर ते तिथं स्पष्ट लिहा, नसेल तर परिशिष्ट एक जर तुम्ही घेतलं घ्या त्याच्यातलं, मग ते परिशिष्ट एक वाचून सुद्धा कळेल की ह्या मंदिराला योजना वगैरे झाली आहे का. मग याप्रमाणे संस्थेची महत्त्वाची अभिलेख आणि कागदपत्र मित्रांनो आपण धर्मादाय कार्यालयामधून ही आपल्याला मिळू शकतात. आणि तुम्ही हा अर्ज, याला आपण नकलेचा अर्ज म्हणतो, याला आपण कॉपिंग ॲप्लिकेशन म्हणतो. आणि हा अर्ज कोण देऊ शकतो? जे संस्थेचे विश्वस्त आहेत तर ते विश्वस्त हा अर्ज देऊ शकतात, किंवा संस्थेचा एखादा विश्वस्त नाही आहे पण तो हितचिंतक आहे, त्याला माहिती काढायची आहे की बाबा संस्थेची आतापर्यंतची काय परिस्थिती आहे, यांच्या निव निवडणुका वेळेवर झाल्यात का नाही, मग याबाबतची जर माहिती कुठून मिळणार तुम्हाला तर धर्मादाय कार्यालयामधून. मग हा अर्ज विश्वस्तांव्यतिरिक्त जर कोणी हितचिंतक देत असेल तर त्यांनी त्या त्या अर्जासोबत एक थर्ड थर्ड पार्टी अफिडेव्हिट आपल्याला जोडणं गरजेचं आहे, कारण आपण त्याच्यात विश्वस्त नसतो, म्हणून मग त्रस्त व्यक्तीचे शपथपत्र असं एक अफिडेव्हिट त्याच्यामध्ये द्यावं लागतं. कारण ही जी संस्थेची माहिती आहे, महत्त्वाची माहिती आहे आणि ह्या माहितीचा आम्ही काही दुरुपयोग करणार नाही असं आपल्याला त्या अफिडेव्हिटमध्ये जर दिलं तर कोणत्याही संस्थेची माहिती कोणाला पण मिळू शकते. आणि याप्रमाणे महत्त्वाची कागदपत्रे अभिलेख मित्रांनो तुम्ही काढू शक काढून घेऊ शकता आणि ती वाचून अभ्यास करून मग तुम्हाला त्या संस्थेची अद्ययावत काय माहिती आहे तर ती माहिती तुम्ही मिळवू शकता. आजच्या या व्हिडिओमध्ये मित्रांनो एक सविस्तर माहिती देण्याचा प्रयत्न केला आणि जर तुम्हाला काही अडचण असेल तर खाली जो नंबर दिला आहे माझ्या नंबरवर तुम्ही फोन करू शकता. काही संस्थेबद्दल काही अडीअडचणी असेल तर तुम्ही तुमच्या कायदेशीर सल्लागारांचा सल्ला घ्या. एन जी ओ Management या विषयावर नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या एन जी ओ Management या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत लवकरात पोहोचण्यास मदत होईल. धन्यवाद मित्र.